वसमत इथं बस स्टँड शेजारी साई लॉज या ठिकाणी राजू भुसावळे यांच्या ग्रॅज्युएट चहा आणि लस्सीचा भव्य शुभारंभ आमदार राजू भैया नवघरे यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. यावेळी सर्व मित्रमंडळी यांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केल्याचं दिसून आलं. यावेळी ग्रॅज्युएट चहाचे मालक यांनी ग्रॅज्युएट चहाविषयीचे फायदे सांगितले, तर राजू भुसावळे यांनी ग्रॅज्युएट चहाला एकदा भेट देण्याचं सर्वांना आवाहन केलं.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Swapnil Lande, founder and CEO of graduate चहा लस्सी श्रीरामपूर. आमच्या श्रीरामपूरच्या ग्रॅज्युएट चहाचे 105 नंबर शाखेचे उद्घाटन आपल्या वसमत शहरात बस स्टँडच्या शेजारी आणि साईलॉजच्या खाली उद्घाटन झालेलं आहे. आपल्याला या ग्रॅज्युएट चहामध्ये तुम्हाला 14 प्रोडक्ट भेटणार आहे. या प्रोडक्टमध्ये 8 हॉट प्रोडक्ट आणि 6 कोल्ड प्रोडक्ट भेटणार आहे. आता हॉटमध्ये मित्रांनो तुम्हाला साखरेचा चहा, गुळाचा, मधाचा चहा, पुदिना चहा, green tea, black tea, black coffee, special hot coffee असे 8 हॉट प्रोडक्ट भेटणार आहे. आणि त्याचबरोबर थंड प्रोडक्टमध्ये तुम्हाला स्पेशल लस्सी, मँगो लस्सी, पिस्ता लस्सी, ताक, कोल्ड कॉफी आणि मट्टा या सगळ्या प्रोडक्टचं तुम्हाला आस्वाद या इथं भेटणार आहे. नक्कीच तुम्ही आमच्या प्रोडक्टचा आस्वाद घ्या आणि एकदा भेट द्या. पत्ता तुम्हाला माहीतच आहे, बस स्टँड शेजारी साई लॉजच्या खाली. एकदा अवश्य भेट द्या आणि आमच्या चहाचा आणि थंड प्रोडक्टचा आस्वाद घ्या.
मित्रांनो, आज ग्रॅज्युएट चहा या चहाचं उद्घाटन आपल्या वसमत शहराचे कार्यसम्राट आमदार राजू नवघरे यांच्या हस्ते नुकतंच उद्घाटन झालेलं आहे. तरी माझी सर्व वसमतवासियांना अशी विनंती आहे की त्यांनी या ग्रॅज्युएट चहाचा एकदा आस्वाद नक्की घेऊन पाहावा, कारण आज आपण बघत असतो प्रत्येक हायवेला कुठेही जा तुम्हाला ग्रॅज्युएट चहाचे बोर्ड लागलेले दिसते आणि घरातून जेव्हा फॅमिली बाहेर निघते तेव्हा प्रत्येकजण असं म्हणते किंवा मला ग्रॅज्युएट चहा प्यायचा आहे. आपल्या घरचे सुद्धा, आता कालच मी एक लग्नाला गेलो होतो तर आमच्या घरचे म्हणले बा गुळाचा चहा मला प्यायचा आहे. म्हणजे गुळाच्या चहाचा एवढं लोकप्रियता वाढलेली आहे आणि आज स्वतः त्या गुळाच्या चहाचे मालक आज आपल्या वसमत शहरामध्ये आलेले आहेत. प्रथम त्यांचे मी आभार मानतो आणि आपल्या वसमत शहराचे आमदार ज्यांनी आता नुकतंच त्याचं उद्घाटन केलेलं आहे त्याबद्दल मी भैयासाहेबांचे सुद्धा खूप खूप आभार मानतो. एवढं बिझी शेड्यूल असताना आज आम्ही त्यांना खुर्चीवर उठून आज आणलेलं आहे आपल्या इथं उद्घाटनासाठी आणि भैया तत्परतेनं गाडीवर मोटरसायकलवर बसून आपल्या दुकानापर्यंत आलेले आहेत आणि उद्घाटन केलेलं आहे. तर प्रथम यांचे गुळाच्या चहाच्या मालकाचे आणि भैयासाहेबांचे खूप खूप आभार आणि सर्व वसमतवासियांचे आभार. एकदा अवश्य भेट द्यावी.